मित्रांनो, जबरदस्तीची मीटिंग चालू आहे इथे आणि बघा पांढरा कोंबडा वरून उडून डाय मारून येतोय आणि लाल कोंबड्याला मारतोय मित्रांनो आणि प्रोटेक्शन देतोय कोंबडीला. हा सीन माझ्यासाठी खूप भारी होता, म्हणजे एकदम शॉक झालो मी. सीन पाहून पिक्चर आठवला मित्रांनो. जो विलन असतो तो हिरोईनला जबरदस्ती करत असतो आणि हिरो पळत येतो डाय वगैरे मारून आणि डायरेक्ट विलनला मारतो. तर असा हा सीन होता. आणि कोंबड्याचं किती प्रेम म्हणावं मित्रांनो त्याच्या कोंबडीवरती. तर तो तिला प्रोटेक्शन द्यायला लगेच आला. तर तर हा झाला एक मजाकचा भाग किंवा कॉमेडीचा भाग मित्रांनो. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. नमस्कार, मी गणेश, तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी घेऊन आलो आहे आपल्या घरच्या कोंबड्यांचा अपडेट मित्रांनो. खूप साऱ्या लोकांची कमेंट्स होती की घरच्या व्हिडिओ कोंबड्यांचा अपडेट वगैरे द्या, घरच्या कोंबड्यांचा व्हिडिओ करा, आज संडे आहे तुम्ही करा म्हणून. तर खास त्यांच्या विनंतीला मान देऊन आज हा व्हिडिओ शूट करतोय आणि योगायोगानं वेळ पण मिळाला मिळाला मित्रांनो. तर हे आपले पिलं आहेत, बाहेर फिरत आहेत मस्तपैकी आणि आता हे पिलं बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत मित्रांनो आणि खूप सारे आपल्याकडे पक्षी झालेले आहेत. पिलं मोठी झालेत आणि त्यामुळं कसं खूप सारे पक्षी दिसत आहेत मित्रांनो आणि ह्यांना खायला पण खाद्य जास्त लागत आहे आता. आणि आता पावसाळा पण येत आहे आणि घरामध्ये एवढे सगळे पक्षी साठवून ठेवणं थोडंसं इम्पॉसिबल होणार आहे आपल्यासाठी. त्यासाठी मित्रांनो आता गल्लीमध्येच दोन मु मोमेडियनचे भाभी आहेत मुस्लिमच्या, तर त्या दोघींनी आपले पक्षी मागितलेले आहेत, तर त्यांना हे पक्षी आपण देणार आहोत. पण पिलं आपण विकत नाहीत मित्रांनो, पिलं आपण घरीच ठेवणार आहोत. आणि मोठ्या ज्या कोंबड्या आहेत त्या मोठ्या कोंबड्या आपण बाहेर विकायचा प्रयत्न करतोय, म्हणजे त्यांनी मागितलं तर त्यांना द्यायचं आहेत मित्रांनो ते प पक्षी. तर आता आपण घरी वाळलेले तुकडे होते म्हणजे कुटके ज्वारीचे आणि गव्हाचे, म्हणजे चपाती आणि भाकरी, तर ते भिजवून ठेवली होती आजीनं आणि ते मी बाहेर आणलेत मित्रांनो आता. आणि बघा किती मस्तीमध्ये खात आहेत आणि खूप आवडीनं खात आहेत, त्या खाण्यासाठी पण भांडण आहे त्यांची मित्रांनो. तर ख खास म्हणजे पिलं खूप मोठी झालेली आहेत आणि ते पाहायला त्यांच्या ज्या सगळ्या क्रिया असतात ना ते बघायला खूप आवडतं मला तरी. आणि पण वेळ नसतो मित्रांनो, त्यामुळं व्हिडिओ शूट करायला पण होत नाही जास्त म्हटलं तर. तर बघा आता पिलांचा ताव मारून झालेला आहे आणि आता मोठ्या कोंबड्या आलेल्या आहेत खाण्यासाठी आणि मस्तपैकी त्यांनी पण ते खाल्लेलं आहे तुकडे वगैरे ज्वारीचे. आपण फीड पण देतो, तुम्हाला माहितीच आहे, ब्रॉयलरचं फिनिशर आपण देतो मित्रांनो. आणि खूप दिवस झाला तर त्यांना औषध दिलेलं नाही, तर त्यामध्ये एक कोंबडी आहे, पुढे व्हिडिओमध्ये दाखवेन मी तुम्हाला. तर ती कोंबडी हे करत आहे, खोकत आहे, शिंकत आहे आणि मग आत तिथूनच पुढं सी आर डी वगैरे होण्याचा चान्स जास्त असतो मित्रांनो. ज्यावेळेस कोंबडी एक विशिष्ट प्रकारचा आवाज काढते आणि शिंकत असते किंवा खोकत असते तर त्यावेळेस तिथून आजार चांगला वाढायला चालू होतो आणि मग नंतर तोंडानं श्वास वगैरे घेणं, नंतर मग पूर्णच तिचं कफ वगैरे होणं, छाती भरून येणं, त्या गोष्टी होत असतात आणि मग सी आर डी वगैरे तिथं होतो मित्रांनो. आणि मग काही जर आपण त्याच्यावरती उपचार केले तर ठीक आहे, नाही उपचार केले तर मग पक्षी दगावण्याची शक्यता दाट असते. का तर त्या पक्षाला श्वास घेता येत नाही आणि तोंड आ करून फक्त तोंडाने श्वास घेतो, नाकाने श्वास घेता येत नाही मित्रांनो. तर तसा एक केस आपल्याकडे थोडीशी दिसत आहे. तर तिला मी उद्या दाखवेन तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि तिच्यावरती आपण फक्त लिक्सेन पावडर, अँटीबायोटिकचा आणि मल्टीव्हिटॅमिन या दोन गोष्टींनाच आपण तिचा जे आजार आहे तोच आपण लगेच कमी करून टाकू मित्रांनो. तर उपचार करताना मी दाखवेन. एवढी काही सी सिरियस नाहीच आहे, फक्त छोटे सिम्पटम्स आहेत, पण ते सिम्पटम्स आपल्याला ओळखता आले पाहिजेत मित्रांनो आणि ते ओळखून आपण त्याच्यावरती लगेच उपचार केले पाहिजेत. हे बघा पाठीमाग आलेली ही कोंबडी, ही जी आहे ना पंख निघालेली, तर ही कोंबडी आहे मित्रांनो. ती ती थोडासा विशेष प्रकारचा आवाज काढत होती आणि गेली चार दिवस झाले मी ते आवाज तो ऐक आवाज ऐकतोय आणि मला वेळ नसल्यामुळे तिच्यावरती उपचार करायला मला टाईमच नाही मिळाला. आणि ही आपली उंदर घुसीनं सॉरी मुंगसानं तिच्यावरती अटॅक केला होता ही कोंबडी. तर आता ही एकदम व्यवस्थित आहे. तिला एकच दिवस आपण अँटीबायोटिक आणि मल्टीव्हिटॅमिनचा डोस दिला होता, डोस थोडासा जास्त दिला होता. तर ते एकदम व्यवस्थित आहे आता, कुंगलेली नाही, एकदम तलक आहे, व्यवस्थित आहे. आणि अंडे पण देत आहे मित्रांनो, वजन पण छान आहे तिचं, अंडे पण देणं चालूच आहे हिचं आणि मस्त फिरत आहेत. फक्त आपल्याकडे दोन कोंबड्या खूड झालेल्या आहेत त्या, एक जो कोंबडा जबरदस्तीने तिच्यासोबत मीटिंग करत बघा करायला बघत होता ती कोंबडी आणि दुसरी एक. तर या दोनच कोंबड्या खूड आहेत, बाकी सगळ्या कोंबड्या खात आहेत मित्रांनो. आणि अंडे देणाऱ्या कोंबड्या बाहेर फिरत असतात, कधीही लक्षात घ्यायचं मित्रांनो. जर तुम्ही कधी अंडे द्यायला गे म्हणजे सॉरी जर तुम्ही कधी पिलं घ्यायला गेलात किंवा पक्षी घ्यायला गेलात, ह्या दोन कोंबड्या खूड आहेत आपल्या. तर जर तुम्ही कधी पक्षी घ्यायला गेलात बाहेर आणि बाहेर फिरत असलेलीच कोंबडी विकत घ्या मित्रांनो. एका ठिकाणी बसलेली कोंबडी अजिबात नाही विकत घ्यायची, का तर ती खूड होण्याच्या मार्गावर असते किंवा ती ऑलरेडी खूड झालेली असते. आणि त्यामुळं कसं होतं, बाहेर फिरणाऱ्या ज्या कोंबड्या असतात ते अंडं देतात आणि बाहेरच फिरत असतात. तर त्याच कोंबड्या तुम्ही घरी घेऊन या, म्हणजे त्या कोंबड्या अंडे देतात. आणि दुसरी गोष्ट, कोंबड्या विकत वगैरे घेते वेळेस त्या कोंबडीचं तोंड लाल आहे का नाही ते जास्त बघायचं. लाल तोंडामुळं कसं असतं, त्या कोंबडीचं म्हणजे अंडे देण्याची जी ही असते प्रोसेस असते ती चालू असते मित्रांनो, आणि ती अंडे देतच असते. म्हणजे तुमच्या घरी गेल्यानंतर पण ती लगेच अंडं देऊ शकते. त्यासाठी इतर कोंबड्यांचंही तोंड बघायचं आणि आपल्या कोंबडीचं म्हणजे जे कोंबडी आपल्याला घ्यायचे त्याही कोंबडीचं तोंड बघायचं. आणि जास्त लाल झालेली असेल तर मग ती कोंबडी पहिलं उचलायची, का तर त्या कोंबडीचा फायदा आपल्याला लगेच होतो. का तर आपण त्याची किंमत मोजलेली असते आणि ती आपल्या घरी अंडे द्यायला चालू केले म्हणजे आमच्याकडे वीस रुपयाला अंडा आहे तर लगेचच वीस रुपये कमी होतात मग दिलेल्या किमतीतून, म्हणजे त्याचा फायदा होतोच कोंबडीचा. तर पंधरा असतील तुमच्याकडे, दहा असतील तर दहा अंडे दिले तर शंभर रुपये कमी झाले, म्हणजे एक चारशे पाचशे रुपयाची तुम्ही कोंबडी घेतली असतील तर लगेच तुमचे तीनशे रुपये झाले असं, तर तो फायदा होतो. तर अशा गोष्टी बघून तुम्ही घेत जावा. आणि हा माझा लाल कोंबडा मित्रांनो आपला पिल्ल्यामधला आहे आणि खूप सुंदर कोंबडा आहे आणि मला तर खूप आवडतो. आणि अग्रेसिव्ह एवढा आहे ना, खूप म्हणजे खूप अग्रेसिव्ह आहे, म्हणजे रागीट स्वभावाचा आहे मित्रांनो. आणि असेच कोंबडे आपल्या फार्मवरती असले पाहिजेत. इतर पिल्लांना नाही मारत हा कोंबडा मित्रांनो. दुसरे कोंबडे काय करतात, काही कोंबडे मारतात, पण हा कोंबडा नाही मारत जास्त. हा कोंबडा काय करतो, इतर पिल्लांना खायला घालतो, स्वतः बोलून घेतो, खायला घालतो. आणि ज्यावेळेस मी कोंडवतो त्याला, आपल्या डालीखाली, तर त्यावेळेस तो काय करतो, छोटे पिल्लं दिसले ना त्यांना बोलवतो, विशिष्ट प्रकारचा आवाज काढतो आणि त्यांना बोलवतो मित्रांनो आपल्याजवळ. आणि मग मी पण काय करतो, ह्या दोघांच्या सोबत दुसरे छोटे पाच पिल्लं मी कोंडवतो. का तर त्यांच्या आई आईनं ते पिल्लं सोडून दिलेत, म्हणजे त्या कोंबडीने पिल्लं सोडून दिलेले आहेत आणि कोंबडीच्या जवळ आता डाललं तर ती कोंबडी मारते मित्रांनो. त्यामुळे मग मी ह्या या दोघांसोबत हे पाच पिल्ले, ही जे पाठीमागं आहेत ना दोघं, तर हे पिलं या दोघांसोबत कोंडवतो मित्रांनो. आणि हे एकदम खूप छान प्रकारे सांभाळतात. म्हणजे खरंच पक्ष्यांमधली पण मॅच्युरिटी म्हणजे हृदयस्पर्शी असते, हृदयाला स्पर्श करून जाते मित्रांनो. एवढी सुंदर मॅच्युरिटी या पक्ष्यांमध्ये सुद्धा असते. प्र प्रत्येक पक्ष्यांमध्ये खूप वेगवेगळे गुण असतात. आणि हा माझा पक्षी म्हणजे ही आहे पटडी, छोटीशी पण खूप सुंदर आहे मित्रांनो. एवढी सुंदर आहे ना, मला तर खूप आवडते व्हाईट कलरमध्ये आणि एक वेगळाच दोन तीन कलर त्याच्यामध्ये मिक्स आहेत मित्रांनो. आणि ही ज्यावेळेस वयात येईल ना त्यावेळेस एवढी सुंदर दिसणार आहे. आणि हिचं ही ना मित्रांनो आपल्याकडे जी मोठी कोंबडी आहे, खूप मोठी, अंडं मोठं देणारी आणि उंच, थोडीशी मिक्स ब्रीड होती ती, तर त्या मिक्स ब्रीडसोबत आपला प्युअर गावरान कोंबडा मेटिंग करून मित्रांनो तिचं जे अंडं होतं त्या अंड्यातून ही निघालेली कोंबडी आहे. आणि ही मित्रांनो हिचं जे सगळं जे जीन्स आहेत ते त्या दोघांचे जीन्स आहेत, म्हणजे गावरान आणि थोडंसं मिक्समध्ये गावरानच. तर या दो या दोघांच्या संक संक्रमणातून ही जी झालेली जी कोंबडी आहे तर ती खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीची बनते मित्रांनो. आणि तिला मी विकणार नाही, हिला तर मी माझ्या घरी मी ठेवणार आहे. का तर स्ट्रक्चर खूप मोठं आहे, उंच आहे, उंच पाय पण होतील तिचे, मान लांब आहे आणि तिची चोचेपासून शेपटीपर्यंतची जी लांबी आहे ना ती इतर पिल्लांच्या तुलनेमध्ये खूप मोठी आहे, लांब आहे. मग तिचा घोळ मोठा असतो, हिचे अंडे मोठे असतात आणि अंडे देण्याची क्षमता पण जास्त असते, खूप अंडे देते आणि खूप अंडं मोठं पण देते. तर या सगळ्या क्वालिटी तिच्यामध्ये पाहायला मिळतात मित्रांनो. आणि प्युअर गावरान शंभर टक्के. तर अशी आहे ती कोंबडी, म्हणजे छोटी पटडी, तिला नाही विकायचं, आपल्याकडेच ठेवायची ती. तर अशा गोष्टी तुम्ही पण लक्ष देऊन तुमच्या फार्मवरती क्रिएट करत जा. म्हणजे चांगल्या क्वालिटीचा कोंबडा, चांगल्या क्वालिटीची कोंबडी, त्या दोघांचं मेटिंग करायचं आणि त्या अंड्यातून मिळणाऱ्या अंड्यातून पिलं काढायची, ते एक नंबर क्वालिटीची कोंबडी पिलं असतात मित्रांनो. तर हे तुम्ही प्रयोग तुमच्या फार्मवरती सुद्धा करत जा. आणि आता बघा, मागची जी मीटिंग झाली होती ती निष्क्रिय झाली होती आणि हा कोंबडा आता परत त्या कोंबडीला ताणतोय आणि ती कोंबडी मेट हे झालेली आहे, खूड झालेली आहे. पण खूड होऊन पण खूप दिवस झाले. आणि आता असं असतं, कोंबडा कधी मागे लागतो मित्रांनो, या कोंबडीच्या पोटामध्ये अंड्यांचा घोळ तयार झालेला आहे, पण तरीसुद्धा ही उठत नाही जागेवरचं मित्रांनो. तर अशा वेळेस कोंबडा ताणतो आणि काय होतं, ताणल्यानंतर मेटिंग वगैरे होते आणि कोंबडा ज्यावेळेस ताणतो मित्रांनो त्यावेळेसच कोंबडीचं खूड जास्त लवकर जातं. आणि काही कोंबड्या मनाने जातात पण काही कोंबड्या जात नाहीत. तर बघा आता मीटिंग करायच्या ह्याच्यामध्ये आहे हा कोंबडा आणि शंभर टक्के मीटिंग करणारच मित्रांनो हा. का तर आता तो तिकडं आहे बघा व्हाईटवाला, पळत पळत येतोय आता इकडं आपल्या हिरोईनला वाचवण्यासाठी, पण तोपर्यंत उशीर झालेला असेल आणि उशीर झालाच मित्रांनो, <laughs> तो त्याचं काम करून गेला.
तर असा कोंबडा तुमच्याकडे शंभर टक्के असलाच पाहिजे मित्रांनो. त्याशिवाय त्याशिवाय तुमचा फार्म व्यवस्थित राहणार नाही. का तर ज्या खूड कोंबड्या आहेत ना त्या खूड कोंबड्या लवकर अंड्यावरती येण्याचा मार्ग हा एकच आहे. कोंबडा जोपर्यंत ताणत नाही, कोंबडी जोपर्यंत पळत नाही आणि जोपर्यंत त्यांची मेटिंग प्रोसेस होत नाही तोपर्यंत कोंबडी अंडे देत नाही मित्रांनो. तर हीच एक प्रोसेस आहे. किंवा मग दुसरी गोष्ट की खूड कोंबडीला पाण्यामध्ये बुडवून काढायचं आणि त्याला बाहेर काढायचं आणि मग ते थोडीशी ओलीनं काकडत राहिली की मग तिचं लक्ष भरकटतं आणि त्यावेळेस मग ते अंडे द्यायला तयार होते. तर ही कोंबडीला आपल्या इथं काहीतरी दिसलं मित्रांनो आणि मला पण थोडासा आवाज येत होता. या अगोदर पण खूप मोठा उंदीर होता, तुम्ही बघा लक्ष देऊन. याच्या इथे हे उंदीर आहे आणि त्या उंदरासोबत पांढऱ्या कोंबडीनं झुंज खेळली होती आणि तोच उंदीर इथे आहे. तर इथे तो दिसेल तुम्हाला बघा व्यवस्थित, हा बघा हालतोय हा. तर हा उंदीर आहे. तर कोंबड्या थोडी जरी गोष्ट दिसली, मागच्या वेळेस तर मित्रांनो एक सापाचा छोटासा प्रकार होता, पिलूच होतं पण छोटंसं होतं, तर त्याला कोंबड्यांनी चोचीनं मारून मारून टाकलं होतं मित्रांनो टोटली. तर कोंबड्या इतके हे असतात, खूप साऱ्या कोंबड्या साप मारतात, पाल खातात, बेडूक मारतात, सरडा मारतात आणि खातात मित्रांनो. म्हणजे ते या पक्ष्यांचं ते हेच आहे, मोरासारखं हे पक्षी वागतात. तर मांसाहारी पण पक्षी आहेत. तर हे माझे पक्षी आहेत, खूप सुंदर आहेत, मला तर खूप आवडतात. आणि काही दिवसानंतर हे बिचारे जातील दुसरीकडे, का तर आपल्याकडं सं ठेवण्यासाठी प्रॉब्लेम होतो मित्रांनो. तर त्या एका गोष्टीमुळे आपल्याला ह्या विकायचं आहेत. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. Thank you, thanks for watching, धन्यवाद. Like, share, subscribe.